पण संकटांना तोंड देऊन पुढे आले. मुलगी पण तशीच होती ना, तिच्या पाठीशी उभी राहिली मी. खूप अडचणी आल्या. आता काय अडचणी अशा आल्या की एक एक दिवस म्हणजे दोन दोन दिवस नुसत्या एका अन्नावर आम्ही दोन दोन दिवस तिघी मायलेकी राहिलेलो आहेत. पण असं कुणासमोर कधी असं दाखवलं नाही की असं आहे म्हणून. म्हणजे त्यातून माझ्या मुलींनी पण कधीच हे केलं नाही, त्यातून चालत राहिलो पुढं. दोघींना पण शिक्षण छान दिलं, असं त्या दिवसाला पाठ दिली आणि पुढे आलो. देवाने खूप छान दिवस दाखवले.
हॅलो नमस्कार, आपण आता बघत आहे हे चॅनल, परंतु त्यातील एक भाग म्हणजे तो आहे प्रेरणादायी कथा. ही कथा संध्याराणी देशमुख यांची आहे. या कथेने कितीही गरिबीतील व्यक्ती असो, गरिबीतील विद्यार्थी असो, तो यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. आम्ही या चॅनलच्या माध्यमातूनही सांगतो की प्रत्येकजण होत गरू झाला पाहिजे, प्रत्येकाने कष्ट केली पाहिजे, प्रत्येकाने आपल्या गरिबीची जाण ठेवून योग्य वाटचालीकडे गेली पाहिजे. अशी आम्ही पाच ते सहा व्हिडिओ या चॅनलवर टाकलेले आहेत. एक याची प्लेलिस्टसुद्धा तयार केलेली आहे, जी प्रत्येकाला एक चांगलं शिकून जाईल किंवा चांगलं एक अनुभवातून मार्ग दाखवेल. काय तुम्हाला जर अशा गोष्टी ऐकायचे असतील या देशाच्या मार्गाने नेते, तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आजकाल तर सर्वच मोठे चॅनलला सबस्क्राईब करतात, परंतु माझे छोटे चॅनल आहे आणि तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे आणि या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा व्हिडिओ आवडला तर. चला, आजची कहाणी अशी आहे की एक वडील नसलेल्या मुलीची ही कथा आहे, जी रिअल घडलेली कथा आहे. त्या मुलीने एवढे जगाला शिकून दिलं किंवा या जगातील प्रत्येक विद्यार्थी किंवा विद्यार्थ्यांना शिकून दिलं की तुम्ही खरंच खूप ग्रेट आहात आणि त्याचा फायदा तुमच्या विद्यार्थी जीवनात किंवा त्या जे शिकण्याचं वय आहे त्या वेळेत केला पाहिजे. एका मुलीला वडील नसतात आणि ती मुलगी खूप कष्ट करते, शिक्षण शिकते, तिची आई खूप मेहनत करते त्यासाठी. तिची आई उसाच्या कामासाठी ऊसतोडणीला जाते आणि त्यातून येणाऱ्या पैशातून त्या मुलीचं शिक्षण शिकवते. त्या शिक्षणातून ती मुलगी एक जिद्दीच्या आकांक्षेला जाते आणि शेवटी तिची जिद्द आहे ती शेवटी पूर्ण होते. शेवटी असं होऊन जातं ती ती मुलगी जेव्हा यशस्वी होते तेव्हा त्या मुलीला आठवतं, घरीच आज वडील असते तर आज एवढ्या आईला मेहनत करायची एवढी गरज पडली नसती.
मी निर्मला दत्तात्रय देशमुख, वांगी नंबर दोन हे गाव आहे माझं, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. मला दोन मुली आहेत. मी अंगणवाडी मदतनीस आहे. मी अंगणवाडीमध्ये काम करते. अंगणवाडीमध्ये काम करत करत मी दोन मुलींना शिकवलं. ती मोठी आणि ही छोटी.
अच्छा. अं, आपली मुलगी आज या पूर्ण एकशे वीसच्या बॅचमध्ये आज प्लाटूनमध्ये एक नंबर आली, तर काय वाटतंय आपल्याला?
हो, हां, असं समाधान वाटतंय, आतून मन भरलंय पूर्ण. म्हणजे हां, असं म्हणजे शब्द फुटत नाही, एवढा आनंद आहे मनातून.
परंतु सगळी काही मेहनत आहे ती तिच्या आईने केलेली आहे आणि तिच्या आईच्या निर्मितीमुळेच ती आज तिच्या स्वतःच्या पायावरती आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा तिला एक आठवण येतो आणि ज्यावेळेस तिच्या अंगावर वरती चढल्यानंतर ती आईच्या गळ्यात फोडून ठेवते आणि सांगते की आई तू आहे म्हणून मी आहे. जर आज तू नसती तर माझं आज काही झालं असतं. जर आज तू लग्न केलं असतं लहानपणीच मी असताना तर आज माझी काय हाल झाले असते. परंतु शेवटी तुला एक देवापेक्षा दुसरे मानव तरी काय? ही माझ्याकडून तुला एक मोठी पदवी आहे. ही घटना सातारा जिल्ह्यात घडलेली ही घटना आहे आणि या घटनेच्या आधारावर आज परतूर होण्याचा मार्गावर आहे. प्रत्येकजण पायावर भरण्याच्या मार्गावर आहे. प्रत्येकजण जिद्दीच्या मार्गावर जायला तयार आहे. तरी काय या व्हिडिओमध्ये? तर चला आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. नमस्कार, तुमचं आपले या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर चला मग आता सुरुवात करूया. आई म्हणते वडील नसले की घरातील प्रत्येक संकट दुःखद जाणवतं, पण काही मुलं या संकटाला शस्त्र बनवतात. ही एक या गरिबी मुलीची खरी प्रेरणादायी कथा आहे. पण मेहनतीच्या जोरावर पी एस I झाली ही या मुलीची कथा आहे. खरंच घरामध्ये एक वडील नसले तर त्या आईला किती मेहनत करावी लागतील हे यातून दिसून येतं. जी मेहनत करून एका मुलीला शिक्षण शिकवते, एक चांगलं शिक्षण देते आणि शिक्षण देऊन त्या मुलीला एक पी एस I बनवते, म्हणजे यापेक्षा त्या मुलीचं आणि त्या आईचं भाग्य तरी काय म्हणावं. खरंच या आईच्या मेहनतीला आणि त्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा कर्तृत्वाला एक सलामत केलं पाहिजे. कारण जिथे आई आहे परंतु बाप नाही, अशा ठिकाणी एका विद्यार्थिनीनं एका जिद्दीच्या आणि आईच्या कष्टाच्या पेरणीतून एक भविष्य घडवलेलं आहे. एक मोठी खरंच मनाला एक आठवण करून देणारी किंवा मनाला एक जागृत करणारी घटनाच म्हणावं. ही आई पहिल्या पहिली वीट भट्टीवर कामाला जात होती. जी वीट भट्टीवर कामाला जाताना वीट भट्टीवर जी काही पैसे येत होत्या त्या पैशातून ही आई या विद्यार्थिनीला शिक्षण शिकायला पैसे देत होती.
देवाची मी खूप आभारी आहे. तिचं म्हणजे लहानपणापासूनच कळत होतं मला की ही काहीतरी करणार आहे आपल्यासाठी, आणि ते करून दाखवलं आणि समाधान झालं. इथं आल्यावर तर असं वाटलं की काय मिळवलं मुलीनं माझ्या, आज मला काय दाखवलं, मला खूप समाधान आहे.
आणि त्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा कर्तृत्वाला एक सलामत केलं पाहिजे. कारण जिथे आई आहे परंतु बाप नाही, अशा ठिकाणी एका विद्यार्थिनीनं एका जिद्दीच्या आणि आईच्या कष्टाच्या पेरणीतून एक भविष्य घडवलेलं आहे. एक मोठी खरंच मनाला एक आठवण करून देणारी.
तुम्ही आजपर्यंत केलेल्या कष्टाचं पूर्ण
चीज झालं. हो, आजपर्यंत जे काय मी कष्ट केलं, नको त्या गोष्टींना तोंड दिलं, ज्या काय सगळ्या माझ्या आयुष्यात ज्या घटना झाल्या त्याचं माझं सगळं चीज झालं, आज काहीच राहिलं नाही.
तसेच तिला जे काय लागतील ते संपूर्ण तिचा हक्क पूर्ण करत होती. त्यावर विद्यार्थिनीसुद्धा अशी जनतेने एकदम सर्व स्वभावाची आणि एकदम मनाला शांत असणारी ती एक मुलगी. पण
आज तिच्या वडील असते बघायला तर काय म्हणजे आता काय ते ती म्हणायची मुलगा म्हणजे काय आणि मुलगी म्हणजे काय. सगळ्यांना अपेक्षा होती मुलगा होईल म्हणून, पण मुलगी झाली दुसरी. मी म्हणतच नाही मुलगी आहे माझी, मुलगाच आहे हा. नातेवाईकांना सांगते की मुलगा, कुणी विचारलं मुलगा आहे की आहे की, दाखवते फोटो मी माझा.
तिच्या डोळ्यांमध्ये एक आग होती, ती म्हणजे तिला एक ज्या समाजासाठी काहीतरी करायचं होतं. तिच्या डोळ्यांमध्ये एक आग होती, ती आगमध्ये तिला या समाजासाठी जगायचं होतं आणि सेवा करायची होती. तिच्यामध्ये एक दृढता होती, जिला एक काहीतरी बनायचं होतं आणि काहीतरी बन
आणि कष्ट करायचं आणि तू कसं जगायचं आणि कसं राहायचं, ह्या मुलींचा कसा सांभाळ करायचा तू ठरवायचं. माझ्या वडिलांनी मला हा शब्द दिला मला ही जन्मली तेव्हा. तसं मग मी कुठं राहायचं, कुणासोबत राहायचं, काय करायचं, मुलींना कसं शिकवायचं. आणि हिचे वडील खूप शिकले होते आणि सर्व्हिस लागता लागताच असं म्हणजे झालं. त्यामुळे ते एक डोक्यात होतं आणि ती शब्द हिच्या मनाला म्हणजे हे झालते.
वडील खूप शिक्षण तेव्हाच्या काळात इरिगेशन खात्यामध्ये कॉल आला होता त्यांना सरकारी.
हो हो ते गेल्यावर पंधरा दिवसांनी कॉल आला. तेच डोक्यात होतं सगळ्यांच्या, माझ्या सासू सासऱ्यांच्या, माझ्या सगळ्यांच्या, म्हणजे की आपली पण मुलगी अशीच काहीतरी ह्यांच्या पाठीमागणं होणार आहे, करणार आहे आणि करून दाखवणार आहे, हिच्यात दिसत होतं आम्हाला आणि ते तिने करून दाखवलं.
होतं. शेवटी तिने निश्चय केला आणि अभ्यासाकडे तिने मन वळविला. अर्थात जसे तिने शेवटी अभ्यास पूर्ण करूनच ती नंतर P S I झाली, तेव्हाच तिने अभ्यास सोडला. तशी ही एका प्रेरणादायी मुलीची कथा आहे. ही कथा काही व्हिडिओंच्या आधारावर घेतली आहे. तसेच ही कथा प्रत्यक्ष वेगवेगळ्या वेबसाईटचा अभ्यास करून ही कथा घेतलेली आहे. त्यामुळे या कथेतून खूप काही शिकायचं आहे, कारण ही कथा सत्यघटनेवर आधारित आहे. लहानपणीच वडील गेले. आई मजुरी करायची, व्यवस्थित कपडे नव्हते घालायला, त्यामुळे तिच्या मैत्रिणीची तिला चिडवायच्या. वर्गामध्ये तिला एक गरीब एक गरीब असे म्हणून चिडवायचं. तिच्या अंगावर कधी व्यवस्थित ड्रेस नव्हता, कधीकधी तिच्या अंगावर फाटकी ड्रेस असायची आणि ती एकतर एकदा सुईदोरीनी शिवले तेच ते अंगावर घालायची. जेमतेम एकच ड्रेस तिने कधीतरी वर्षातून एकदा बदलायचा. जर फाटील असेल तर तो सुईने मी दोऱ्याने शिवायचा. हीच तिची जिंदगी आणि हीच तिची विद्यार्थिनी जी शाळा शिकण्याची लाईफ होती. मुली खूप तिला चिडवायच्या. कधीकधी तिला असं वाटायचं की खरंच बाप असता तर आज काय झालं असतं, खरंच मुलांनी चिडलं असतं का? सांगून सांगून प्रत्येक वेळेस आईला सांगणार तरी काय? त्यामुळे कधीतरी एकदा मुलींसोबत कधी रागवायचं आणि लगेच त्यांना सोबत बोलायचं, कारण आधार होता ना फक्त मुलींचा. मैत्रिणीचा तिला फक्त एक विषय होता की तिच्यासोबत मैत्रिणी असावेत पण चांगले असावेत. हीच स्वतःहून मुलींना बोलायची. कधी मुली तिला चिडवायच्या, परंतु ती कधीही एवढी रागली नाही. जर रागली असेल तर लगेच ती क्षणात आणि क्षणातच या मुलींसोबत बोलायची. तिला कोणतेही मनाचा घमंड नव्हता. जशी ही मुलगी अभ्यास करायची, आता तुम्हाला माहिती आहे की वीटभट्टी म्हटलं तर वीटभट्टीच्या ज्या शाळा असतात त्या शाळा तर चांगल्याच असतात, म्हणायचं कारण प्रतिष्ठान चांगलीच असतात, असे नाही वाईट असतात.
दाखवलं.
तर त्या वीटभट्टीवर लाईनची व्यवस्था नव्हती, त्यामुळे ही मुलगी घरी आली की दिव्याच्या उजेडावर आजकाल अभ्यास करायची. मला सांगा, आजकालच्या परिस्थितीमध्ये कोणी दिव्यावर अभ्यास करेल का? पण ही मुलगी दिव्यावर अभ्यास करायची. एकच ड्रेस आला की तोच धुवून काढायची आणि तोच ड्रेस परत दुसऱ्या दिवशी शाळेत घालून जायची. अशी ही यांची जिंदगी चालू होती. आई एका आईची आणि एका विद्यार्थिनीची जिंदगी चालू होती. फक्त अभ्यास करायची घरी आल्यानंतर आणि त्यानंतर तिच्या आई मात्र कधीकधी चौदा ते पंधरा तास ते त्या वीटभट्टीच्या जागेवर काम करायची. मग यायचं कधी उशिरानंतर, त्या मुलीला जीव घालायचा, स्वयंपाक करायचा, जीव घालायचा, हीच नव्हे तर सकाळी परत सात वाजता उठायचं, असे त्या आईची दररोजची रुटीन चालू होती. आणि त्या रुटीनच्या मधूनच ती त्या मुलीला शिक्षण शिकवत होती. आता मुलगी दहावीला गेली होती. आता दहावीला गेल्यानंतर दहावीमध्ये तिला चांगली परिस्थिती पडली. आता दहावीनंतर विषय होता अकरावी आणि बारावीचा. ॲडमिशन घ्यावी कुठे? प्रत्येकजण त्या विद्यार्थिनी आणि आईला वेगवेगळे विषय सांगायचा, परंतु त्यांना काय, आता शिक्षण एवढं मोठं आहे की त्यामध्ये भरपूर काही स्कोप आहे आणि त्यानंतर अशा परिस्थितीत नेमकं शिक्षण शिकावं कोणतं, घ्यावं कोणता अभ्यास, ही त्या विद्यार्थिनीला म्हणजे समजतच नव्हते. परंतु तिने साहजिकच नंतर तिने आर्टला ॲडमिशन घेऊन टाकले. त्यानंतर तिने अकरावी बारावी काढली. अकरावी बारावी काढल्याच्या नंतर नंतर तिने खूप मेहनत केली. ट्युशन वगैरे काहीही लावली नाही, फक्त स्वतः अभ्यास केला आणि आईला सांगितलं, आई एक यशस्वी मार्ग करूनच दाखवेल, असे ती मुलगी आईला सांगू लागले. त्यामुळे नंतर आईने तिला परिपूर्ण शंभर टक्के एक विश्वास ठेवत त्या आईने तिला पाठिंबा दिला आणि त्या मुलीला थोडं दूर म्हणजे एका शहराच्या ठिकाणी एक लायब्ररीमध्ये अभ्यास करण्यासाठी पाठवलं. ही मुलगी लायब्ररीत नेहमी अभ्यास करायची, पुस्तक दररोज वाचायची, वेळोवेळी दररोज ज्ञान घ्यायची. आणि एक दिवस जशी ही पोलीस भरती आली, या मार्गामध्ये एम पी एस सीच्या परीक्षा द्यायला सुरुवात केली. तशी तिने एम पी एस सीची परीक्षा दिली. त्यावेळेस पहिला पेपर तिचा थोडा कमी मार्कांनी फेल झाला होता. त्यामुळे तिला असं वाटलं होतं की आता ती नंतर फेल होणार नाही. त्यामुळे तिने आता नंतर परत अभ्यासाला सुरुवात केली आणि एकदम कसून अभ्यास केला. शेवटी शेवटी पोस्टिंग घेतली आणि घेतलीच ती म्हणजे पी एस आयची. जशी या विद्यार्थिनी पी एस आयची पोस्टिंग घेतली, स्वागतासाठी काही गावातील प्रतिष्ठान मंडळी आली, काही तिच्या मैत्रिणी आल्या. अरे मैत्रीण तर पी एस आय झाली, सगळ्यांनी तोंडात बोट ठेवावं अशीच एक प्रेरणादायी कथा त्या मुलीने घडून आली.
नंतर प्रत्येकजण चकित झाला की अरे बाप, ही आई या मुलीची आई वीटभट्टीवर काम करते, जिला बाप नाही, आणि या वीटभट्टीवर काम करता करता या महिलेच्या मुलीनं आज एवढी मोठी पोस्टिंग घेतली, म्हणजे पी एस आयची. अक्षरशः सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसण्याची गोष्ट झाली. जेव्हा स्वागताचा दिवस चालू झाला तेव्हा मग त्या मुलीने तिच्या आईच्या गळ्यामध्ये पडून तिला मागचा आठवायला आणि त्या आठवणीच्या भ्रमात ती मुलगी रडू लागली आणि सांगू लागली, आई तू होते म्हणून मी आज पी एस आय झाली, तू जर नसती तर आज मी पी एस आय झालीच नसती. शेवटी तिने तिच्या आईला सर्वात मोठे श्रेय दिलं. जेव्हा या मुलीला पहिल्या प्रयत्नात अपयश आलं होतं तेव्हा ही मुलगी खूप रडली होती. तिला जाणवलं होतं की आता काय करावे आणि तिला एक पोस्टिंग घ्यायची होती. परंतु तिच्या आईने तिच्या पाठीवर हात फिरवत एक पुरळ सांगितलं, बेटा तू घाबरू नको, तुला काय कमी पडते ना ते सांग, तुझ्यासाठी मी कधी पण उभी आहे. मी काही पण मेहनत करीन, मी रात्री जाई मेहनत करीन, मी दिवसाही मेहनत करीन, परंतु तू हारू नको, तू अभ्यास करत राहा, तुला काय कमी पडू देणार नाही. ह्या मतावर मग त्या आईच्या या शब्दातून तिच्यावर अजून एक चिकाटी भेटली आणि चिकाटीच्या आधारावर परत अभ्यासाला सुरुवात केली आणि शेवटी दुसऱ्या प्रयत्नात मुलीने यशाचे शिखर गाठले. स्पर्धा परीक्षा देण्यासाठी तिच्याकडे अशी नवीन पुस्तकं नव्हती. हेच नाही तर तिच्याकडे पूर्ण जुनी पुस्तकं होती. काही तिच्या मैत्रिणीतून विकत घेतले होते तर काही ते पुस्तकांचे स्टोअर असतं, त्या पुस्तकांच्या स्टोअरमधून तिने जुनी पुस्तके विकत घेतली होती. जेव्हा तिने मोबाईलवर एक रिझल्ट बघितला तेव्हा तिचं नाव मोबाईलच्या पी एस आय यादीत दिसलं. तिला एवढा आनंद झाला, त्या दिवशी खूप आनंद झाला. त्याच दिवशी तिला असं वाटलं आता ती जिंकली. ज्या दिवशी तिचं स्वागत होणार होतं.